तुम्ही इकडे या. स्वपन भाई तुम्ही इकडे व्हा ना. एक व्हाय ना, इकडे व्हाय ना. जा तुम्ही खाली. काय झालं? वय पटकन थांबा, थोडस थोडस थांबा, जोडी सोडू नका. हा लाईन क्लिअर करा, थांबा. अय तुमचे काय डोके खराब आहे का रे? राहू दे डिलर, डिलर राहू दे, पाय नको याच्यावर. हा पाठीमागे सर का, चला लाईन क्लिअर करा, लाईन क्लिअर करा. हा राईट राईट राईट, चला सर का पाठीमागे. गोविंदाचा थोडस लक्ष असू द्या. या तुम्ही, चला येऊ द्या ती जोडी, लाईन क्लिअर आहे. पालख्याला पलीकडून घ्या, सुटण्यासाठी सज्ज झालेला जोडे आंबईकरांचा पालख्या मैदानात उतरलेला आहे. नव्वद. ए राजा, अय समोरचा, अय कमराला रुमाल बांधलेला राजा. अरे हे इथले तर बाजू. आता आलेले जोडे सहा सेकंद एक्कावन्न पॉईंट. चांगले जोडे झालेले जोडे दिलीप सरपंच सिरसाळा तांडा तालुका सिल्लोड जिल्हा संभाजीनगर यांचा अर्जुन आहे आणि शाहरुख पठाण सोयगावकरांचा मुरली आलेला आहे. सहा सेकंद एक्कावन्न पॉईंट. तिकीट घेऊन जा आपल्या जोडीचा. हा हा बोल बोल. हा टाकतो, थांब, लय खूप गडबडीत आहे मी सर. हा चला सरका बारी मग, चला टप्पा घ्या. हा हा हो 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 बाजूला व्हा. हा राईट राईट राईट, चला सरका बारी मग, चला येऊ द्या ती जोडी, लाईन क्लिअर आहे. टोकन मास्टर दोनशे अठ्ठ्याऐंशी टोकन नंबरच नाहीये. दोनशे एकतीस पर्यंत नंबर झाले, दोनशे अठ्ठ्याऐंशी सांगताय तुम्ही. टोकन नंबर व्यवस्थित चेक करा. अडोतीस असेल नाही तर घ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी घ्या. हा हो झालं झालं, ते माहित नाही मला कुठं तुटला. हा चला सरका बारी मग. ए राजा सरका बारी मग. निवांत मध्ये फोन करा सर.
दोनशे अठ्ठावीस.
अठ्ठावीस हजार. दोनशे अठ्ठावीसशे म्हणा.
मी नाही बोलत काही त्याला. युनुस पठाण सावंगीकर यांचा पुष्पा आणि ज्ञानेश्वर कोलते जातेगावकर यांचा बिबट्या येतोय. चला येऊ द्या ती जोडीला इंग्लंड. चला सरका पाठीमागं. हा काय झालं काय झालं काय झालं? गेले ना खाली, गाडी लागायला गेली ना, मी सोडली नाही तू खाली गेली ना तो सांडू मिस्त्री मध्ये. हा हा ते खंब्या बसल्या बाजूला कर नका फार. हा चला येऊ द्या ती जोडीला इंग्लंड. युनुस पठाण सावंगीकर यांचा पुष्पा आणि ज्ञानेश्वर कोलते जातेगावकर यांचा बिबट्या येतोय. चला येऊ द्या ती जोडीला इंग्लंड. या रिंग्यामधून कस काय चाललंय, यांना नंबरवर जाऊ द्या ना. अरे बाबा इकडं होईना, तुला साऱ्या कवाचं सांगतोय ना. माऊली ए माऊली लोटाने आणला मागे थोडस लोटाना. आमचे सुलेमान दादा नायगावकर सर्वात जुने पटशोकीन यांचं सुद्धा या मैदानामध्ये सहर्ष स्वागत आहे. हा
पलीकडा आहे पलीकडा.
आत्ता आलेले जोडे बाद झालेले. चला गफ्फार खंबा उभा करा. गफ्फार इकडे या, खंबा उभा करा. हे बघा बुडामध्ये चकड्या कोणी मध्ये घालू नका, नंबर शीट चकड्या घ्या.
सकाळी आला तुम्ही काय टोकननुसार मग आमचे नऊ छकड्या नंबरले होत्या पहिल्या दुसऱ्या.
नाही नाही जेच नंबर मी काहीच करू शकत नाही राजा. तुम्हाला हाणाच्या हाणा नाही तर बैल घरी घेऊन जा, बस संपला विषय. माझ्याकडे येऊ नका. हा? आले का? नाही मिळाले नाही. इथं कमिटी एक निर्णय देणार नाही, मी काय करू?
हो ना, मग आमचे नंबर आहेत गटाच्या छकड्या समोर होत्या, त्यावर जनरल हाणायला लोक. म्हणजे आम्ही सकाळी पाच पासून छकड्या लावून काय फायदा?
बस घेतलं घेतलं हा घेतलं. थांबा थोडस. चला सरका पाठीमागे, चला लाईन क्लिअर करा पटका. चला पाठीमागे सरका, त्यांना बांधावर घ्या तिकडं. हा.